नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
एक हात कर्तव्याचा, एक हात सहकार्याचा संकल्पना साकार करत दुर्गवीर प्रतिष्ठानकडून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. रायगड जिल्हा परिषद शाळा करंजे आदिवासीवाडी येथे दुर्गवीर प्रतिष्ठान ब्रीदवाक्य सेवेच्या ठाई तत्पर, दुर्गवीर निरंतर यांच्या वतीने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वही, कंपास, पेन, छत्री व दप्तर देण्यात आले. या कार्यक्रमासाठी दुर्गवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संतोष हसूरकर, सचिव सागर टक्के, शिवमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश कदम, सरपंच सुनीता मेस्त्री, प्रतापगड रेस्क्यूचे अजित जाधव, अनिल दळवी, विनायक केसरकर, देवळे केंद्राचे केंद्रप्रमुख तुकाराम मोरे, मुख्याध्यापक श्री नाडेकर व इतर शिक्षकांसह दुर्गवीरचे सर्व शिलेदार उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक परभाषणात शिवमुद्रा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रकाश कदम यांनी मार्गदर्शन करताना दुर्गवीर संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात दुर्ग संवर्धनाचे काम चालू असल्याचे सांगून सामाजिक भान ठेवून संस्थेच्या वतीने खेड्यापाड्यात शैक्षणिक उपक्रम राबवले जातात याची माहिती दिली. आज प्रतापगड घेऱ्यातील गावांमध्ये हा उपक्रम राबविल्याबद्दल विभागाच्या वतीने दुर्गवीर प्रतिष्ठानचे अभिनंदन केले. आपले उपक्रम कौतुकास्पद असून यापुढेही आपल्या हातून असे कार्य घडावे अशा सदिच्छा त्यांनी व्यक्त केल्या. तर अध्यक्ष संतोष हसूरकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की गेली अनेक वर्ष आम्ही असे कार्यक्रम घेत असून आमच्या प्रतिष्ठानच्या सदस्यांनी स्वकमाईतून शालेय साहित्य खरेदी केले आहे. आज हा कार्यक्रम करताना आम्हाला विशेष आनंद होतोय. त्याचे कारण म्हणजे हा कार्यक्रम आम्ही प्रतापगड परिसरात करत आहोत. ही आमची मदत नसून एक सेवा आहे. अशी सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांनी आयोजकांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दुर्गवीरच्या सर्व सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी प्रकाश कदमसह तृप्ती भोईर, पोलादपूर.